सप्ताह सोहळा चालू आहे. पीर साईबाबांना नमस्कार. भागवत या ठिकाणी प्रवचन आहे. परमात्मा स्वरूप श्रीमद भागवत भगवंताला नमस्कार. उपस्थित ज्यांचा पहिलाच रामकृष्ण हरी ऐकल्यानंतर माझे धाबे धन आणले, मला धन आणले तर धन आणले, त्यांच्या भरोश्यावर गुणीजन गायक मंडळी आहे. याच्यामध्ये वाद नाही, पण ते ऑर्केस्ट्राचे गायक नाही, आणखी कोणाचे गायक नाही. ज्या गायकांच्या बद्दल विठ्ठल गीते गावा किंवा रामकृष्ण गीते गात टाळ चिपुड्या वाजवीत, देवांनी त्यांना आपलं वर्णन करून घेण्याकरता प्रेरणा केली म्हणा, निर्माण केलं म्हणा. एक वाक्य महत्वाचं हे आहे की आपल्याला कोण वापरतो याच्यावर बारीक लक्ष असलं पाहिजे. आता आमचे बाबा मृदंगाचार्य ही देवाची सेवा आहे महाराज. आपल्याला संसार वापरतो की देव वापरतो, धनव वापरतो, भक्ती वापर, आपली अधोगती सद्गती अवलंबून आहे. तुच्छ गोष्ट जर आपल्याला वापरत असेल तर आपली अधोगती. एक लक्षात ठेवा, आपण तुच्छ असू दे, आपण आपला विषय उच्च असला पाहिजे. त्या गोकुळातल्या बायांना गोपिका म्हणतात बाबा माहिती आहे काय? एक विषय तो सखाचा हरी, त्याच्या वडीने विषय तो त्याचा
विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण. आवडे धन माता पिता, आवडे धन माता पिता, विषय त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण.
आपण कोण आहो याला फारसं महत्व नाही. पुन्हा वाक्य उच्चारतो बाबारावजी, आपण कोण आहो याला फारसं महत्व नाही, आपला विषय काय आहे. मी माणसाची गोष्ट नंतर सांगेल बाबाजी. आता सगळं आता आमच्या सोबतचे आपण नाव नाही येऊन राहिलं तर काय करू आता? सांगा यांचं नाव. अक्षय महाराज. अक्षय महाराज. आणि यांचं नाव सांगा. वा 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 वा, मृदंगाचार्य आमची गुणजन नेहमीची मंडळी. आपण कोण आहो याला फारसं महत्व नाही, आपला विषय कोणता आहे याला फार महत्व आहे.
ती खार होती, खार रामायणातली. बाबा तो 2 मिनिटात बोलतो. आणि ते काय काम करत होते? पुलाचं काम चालू होतं, त्याच्याजवळ JCB होता. त्या JCBने हातात अंग झटकलं की चालले आपले. रामायणातली गोष्ट आहे बरं का. रामाचं लक्ष गेलं त्या खारीवर. ते काय करायचे, मी रामेश्वरला कथा करून आलो, म्हणजे मोठेपणा म्हणून सांगत नाही. इतकी बारीक वाळू आहे ती, तिने केसात घेतली, झटकलं का चालली आपले. रामाचं लक्ष गेलं. रामायणात कथा आहे, जवळचं बोलत बगल कथा नाही, रामायणात कथा आहे. देवाचं लक्ष गेलं. देव म्हणे, अगं हनुमंत पाहला काय? हनुमंत पाहला, हनुमंताचे मोठे मोठे पर्वत पाहिले. अगं म्हणे त्या हनुमंताच्या पर्वताचा 50 किलोचा दगड नव्हे तुकडा जर तुझ्या उरावर पडला ना, तू म्हणे वाचत नाही म्हणे. ते हसायला लागले. तुम्ही हसून नाही राहिले, ते हसायला लागले. काय झालं हसायला? म्हणे देवा तुम्ही हे ऑनलाईन करून ठेव म्हणे अगोदर. काय ऑनलाईन केलं? हे काम कोणाचं आहे? म्हणे माझं. माझं म्हणजे देवाचं काम आहे ना. मग देवाच्या कामात जर यश आलं तर पुण्याची गणना, आणि देवाच्या कामात मरण आलं तर भगवंताच्या मुखातील वाक्य आहे गीतेच्या 6व्या अध्यायातल्या 42 श्लोकामध्ये उत्तरार्ध. अर्जुन हे ऐकून घे, चांगलं काम करताना मरण आलं त्याची दुर्गती जगाच्या पाठीवर कोणालाच करता येत नाही. नाही कल्याणकृत कश्चित दुर्गती तात गच्छती. आपण कोण आहो याला महत्व नाही, आपला विषय कोण आहे याला महत्व आहे. आणि हा कुटाणा आपल्या पूर्वजांनी का केला त्याचे दोन कारण आहे. एक तर देव आणि दुसरे आपण. मी अभंगाकडे येतो. एक देव आहे. आमचे श्रीराम महाराज मेहुणकर म्हणायचे की हाडाची बाई ती आहे, कोणती? देव अग्नी ब्राह्मण यांच्या साक्षीमध्ये ज्याच्याशी लग्न लागलं त्या मालकाचं बाबारावजी समाधान बिघडू द्यायचं नाही. जबाबदारी एक नंबर. दुसरा, हाडाची बाई आपण सांगून राहिलो, या सगळ्या हाडाच्याच बाया म्हणून तर घरदार सोडून देवासाठी आल्या. विठ्ठल विठ्ठल. हाडाच्या बाईचं पहिलं लक्षण देव अग्नी ब्राह्मण यांच्या साक्षीमध्ये ज्याच्याशी लग्न लागलं त्या मालकाचं समाधान बिघडू द्यायचं नाही. आणि दुसरी जबाबदारी हाडाच्या बाईची ही आहे की आपल्या पोटी जी जन्माला आलंय त्यांचं पतन होऊ द्यायचं नाही. तसं हाडाच्या साधूच्या दोन जबाबदाऱ्या, ज्या भगवंताने पाठवलं त्याचं समाधान बिघडू द्यायचं नाही आणि ज्याच्यासाठी पाठवलं त्याचं पतन होऊ द्यायचं नाही. विठ्ठल विठ्ठल.
आणि ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर या जबाबदारीचं परिपालन करत असताना त्यांनी काय केलं, अभंगाचं पहिलं कडवं.
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती,
निळोबाराय म्हणतात की आपली काळजी घेणारे आणि देवाची काळजी घेणारे त्यांनी देवाकरता आणि आपल्याकरता काय केलं. आणि महत्वाचा शब्द आहे काळ. काळ काळ फारच महत्वाचा आहे. बालपणाचा काळ, किशोरपणाचा काळ, तरुणपणाचा, प्रौढपणाचा, जिवंत आहे तोपर्यंतचा काळ. मी एक वाक्य बोलत असतो बाबा, जन्म आपल्या हातात नाही. मी म्हणतो डुकराच्या जन्मात जर मला घातलं असतं तर कोण तक्रार केली असती, कुठे गेली असती? शक्यच नाही. पण देवान घातलं नाही. कुठंतरी लायकीचा बायकीचा हो मी, पण लायकीचा नाही, पण लायकीचा नसून देवान मला काय काय तक्रार कुठं पंचायत समितीत, महाराष्ट्र इकडे राष्ट्रपती मुर्मू गिर्मू ते काही नाही, ते कोणाचाच त्याचा.
आणि म्हणून हे आपल्याला करावं लागते. कारण 83,99,999 योनीला या कामाची गरज नाही, त्या भोग योनी आहे. पण एक वाक्य बोलतो बाबा, मच्छरापासून हत्यापर्यंत नव्हे, देवमासा सगळ्यात मोठा प्राणी आहे पृथ्वीवरचा, सगळ्यात मोठा प्राणी कोण हे पोरं सांगतील मला, सतीश माहीत आहे. देवमासा सगळ्यात मोठा. मच्छरापासून देवमाशापर्यंत जेवढे जीव आहे शरीरधारी, ऐका, मच्छरापासून देवमाशापर्यंत जेवढे शरीरधारी जीव आहे ते शरीरधारी जीव मच्छरापासून देवमाशापर्यंत जगण्याकरता एकही जीव मरेपर्यंत जगण्याकरता पाप करत नाही. तुम्ही सिद्ध करून द्या तर इथंच मी कीर्तन सोडतो. माझं 1.5 एकर वावर मी कोणाच्याही नावानं करतो, तुम्ही म्हणा त्याच्या नावानं, हे सिद्ध करून द्या. मच्छरापासून देवमाशापर्यंत जेवढे प्राणी आहे ते जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जगण्याकरता पाप करत नाही, हे कटू सत्य आहे. मग जे पाप करत नाही, नरक खाऊन जो डुक्कर पाप करत नाही तो श्रेष्ठ. आता आली आपल्यावर, येऊ द्यायची का नाही, म्हणून हा कुटाणा आपल्यावर. हे जर केलं नाही, हरिविना जन्म नरकाची कैजाना, हरिविना जन्म नरकाची
हरिविना जन्म नरकाची पैजाणा, हरिविना जन्म नरकाची पैजाणा.
आपल्यापेक्षा कितीतरी पशु पक्षी लायक आहे. एक घोडा आहे बाबा, घोड्याला अख्खा हिंदुस्तान चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भुलणार नाही, विसरणार नाही. त्या घोड्याचं नाव सांगता का कोणी? प्रत्येकी 100 रुपये. महाराणा प्रतापाचा घोडा आहे, त्याचं नाव चेतन आहे. चेतन म्हणून तर लवकर उत्तर दिलं, सांगत असतं, हे सधीच उत्तर दिलं असतं, त्याला माहिती आहे बाबाजवळ पैसे नाही म्हणून. घोड्याने परिचय दिला, घोड्याने. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हळदीचा डोंगर परिचित राहील, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत वाघ्या कुत्रा परिचित राहील. माणसाचं नाव नाही घेतलं अजून मृदंगाचार्य. कुत्र्यात मग कुत्रा जर परिचय देऊ शकतो, पाप न करता जीवन जगणारा, घोडा जर परिचय देऊ शकतो, ही अपेक्षा आपल्याकडून देवाला आहे, संताला आहे. देव मान्य जीवन जगायला बुद्धी पुरस्सर आपल्याला या चेतनाला इथे पाठवलं या नरदेहामध्ये. नाथ महाराज म्हणतात धर्म ब्रह्म, पुढे धर्म कर्म ब्रह्म, हा ते ओळी आठवण आली पण मला अर्थ सांगता येतील. सहू प्राप्तीशी मनुष्य धर्म, स्वर्ग नरक धर्म ब्रह्म, सहू प्राप्तीशी मनुष्य धर्म. आपण जंक्शन स्टेशनवर आहोत, 4 रस्त्या इथून. चहू प्राप्तीसे मनुष्य जन्म. आपल्याला कर्म करून कर्मातून मुक्त होता येतं. केले होते याची जन्मे, केले होते याची जन्मे,
याची जमे केले होते याची जमे,
अवघे विठोबाच्या नामे, अवघे विठोबाच्या नामे,
अवघे विठोबाच्या नामे, अवघे विठोबाच्या नामे,
तुका म्हणे कर्मे, तुका म्हणे कर्मे,
ओ तुका म्हणे कर्मे, तुका म्हणे कर्मे,
जाणून या तरसी, जाणून या तरसी.
जाणूनिया तरसी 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 आ सानी प मबणी प मबणी प म म रे रे बाबा.